म्हणजे खरं तर मी त्या व्यक्तीला शोधतोय ज्यांनी हे ठरवलं की एसच्या पुढे ए लावला की त्याला सा पण बोलू शकतो आपण, स पण होऊ शकतो आणि सा पण होऊ शकतो. का असं हे? आपली जी देवनागरीची बाराखडी आहे त्याच्यात प्रत्येक अक्षर म्हणजे जी बाराखडी आहे त्याला प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीने लिहायची आणि स्पेसिफिकली त्या पद्धतीने लिहायची. जर आपण तो सा म्हणून लिहिला तर वाचताना कोणीही जो देवनागरी वाचू शकतो तो त्याला सा म्हणूनच वाचणार आहे. हे कन्फ्युजन जे इंग्रजी भाषेत आहे, कारण की त्यांच्याकडे मुळात अल्फाबेट्स कमी आहेत, त्यामुळे आकार करण्यासाठी त्यांना जर डबल ए लावायचं असेल सगळीकडे तर मग तो कॉन्स्टंट असला पाहिजे ना सगळीकडे. सतारा असा वाचतात भरपूर लोक साताराची स्पेलिंग, कारण की ती स्पेलिंगच तशी कन्फ्युजिंग आहे. म्हणजे पंचगणी असं वाचतात लोक, ते आहे मुळात पाच गणी, पंच वाचतात लोक, कारण की त्याची स्पेलिंगच तशी ना. आता पीच्या पुढे जर डबल ए असता, P A A N C H, तर त्याचं पाच वाचलं असतं लोकांनी, पाचगणी. अशी भरपूर आपली देवनागरी नावं आहेत ज्यांच्या स्पेलिंग चुकीच्या आहेत किंवा आपण त्याला म्हणू की त्या स्टँडर्ड नाहीये. मुळात काय करायला पाहिजे होतं की देवनागरीमधली जेव्हा आपण इंग्रजी लिपीमध्ये कन्व्हर्ट करतो तेव्हा सर्वात पहिले बाराखडी कन्व्हर्ट करता आली पाहिजे. पहिला उकार हा यू असतो आणि दुसरा उकार डबल ओ असतो, हे कॉन्स्टंट ठेवलं पाहिजे. अ साठी ए वापरायचा आणि आ साठी डबल ए वापरायचा, हे कॉन्स्टंट पाहिजे होतं सगळीकडे. पहिला ई आय ने लिहायचा आणि दुसरा ई डबल ई ने लिहायचा, हे सुद्धा सगळीकडे कॉन्स्टंट पाहिजे होतं. आता तुम्ही मुलींची नावं बघा, मेजॉरिटी मुलींची नावं ही डबल ई ने संपायला पाहिजेत, पण आपण त्याच्या जागी काय लिहितो? आय लिहितो. हा प्रचंड गोंधळाचा कारभार आहे आणि हे आपण चेंज करायला काही हरकत नाही आता. ठीक आहे, ज्या वेळेला ब्रिटिशांनी ही नावं सगळी ठेवायला सुरुवात केली तेव्हा त्यांना जशी नावं बोलता आली तसं त्यांनी ती नावं ठेवली. पण आता आपलं राज्य आहे ना, आता आपण ते ठेवू शकतो ना. आपली जी पूर्वापार असलेली देवनागरी लिपी आहे ती नियमांनी बांधलेली आहे, त्याच नियमांमध्ये आपण इंग्रजी लिपी पण बांधू शकतो ना, ते आपण का नाही करत आहे? तुम्हाला काय वाटतं, अशी कोणती नावं आहेत जी इंग्रजीमध्ये चुकीची लिहिलेली गेली आहेत? ती खाली कमेंट करून मला सांगा. आपल्याला काय करता येईल, तर आता आपण याच्या पुढे जी आपण नावं ठेवू लहान मुलांची, त्यांचं बर्थ सर्टिफिकेट किंवा बाकीचे डॉक्युमेंट्स बनवताना देवनागरी लिपीला जी नियम आहेत त्याच नियमामध्ये इंग्रजी लिपी वापरली पाहिजे. काय म्हणता?